हो ना, म्हणून म्हणलं
गाडी जरा
मॅडम खाली जा तुम्ही, मला जाऊ दे मॅडम, खाली खालून घेता येते मस्त.
नाही नाही, लाईव्ह लाईव्ह
ड्रायफ्रूट वाले ते सावध राहा, गाडी झाकली की लय
जाऊ जाऊ, तुमच्याकडून जाता येत, माझ्याकडून जाता येत नाही.
फक्त मला खाली उतरू द्या, मी तिकडे जागा करतो.
ते अजून बाहेर आले, ते बाहेर आले.
जसं की आपण बघू शकत आहात, आताच नेमकेच मनोज जरांगे पाटील यांचे आगमन झालेले आहे आणि त्यांच्यावर जे आहे मराठा समाज बांधवांनी ही पुष्पवृष्टी सुरू केलेली आहे. आपण मराठीवर बघताय लाईव्ह मध्ये मनोज जरांगे पाटील यांचं आगमन इथे झालेलं आहे आणि त्यांचे स्वागत करण्यासाठी लाखोच्या संख्येने इथे मराठा समाज बांधव हे इथे उपस्थित झालेले आहेत. आपण बघताय मनोज जरांगे पाटील हे हस्तांदोलन करताना मराठा समाज बांधवांना दिसत आहेत. आपण बघू शकताय मराठीवर थेट प्रक्षेपण हे मनोज पाटील जरांगे पाटील यांचं लाईव्ह आपण बघू शकताय. या ठिकाणी आता हिंगोलीमध्ये बळसोंड या भागामध्ये त्यांचं नेमकंच आगमन झालेलं आहे. त्यांच्या स्वागतासाठी
पाटील आम्ही सगळे दबलो आता. आमचा तरी फोटो काढा म्हणजे. हा,
नागेश पाटील झजा काऊन करायला लागले? नागेश पाटलाची ते झजा चालू आहे. काय आलं?
तुम्हाला आम्हाला काय दिसाय ना, तुमचंच पहा, आम्हाला काय दिसाय पहा.
गेटला आहे ते काय त्याच्या एका हातावर उत्साह वाढायला माणसाचा
मनोजदादा जरांगे पाटील यांचं आगमन हिंगोलीमध्ये झालेलं आहे.
माहीत वाढायला अंग जणू काय ऊर्जाच आहे वेगळी.
दादा, तुम्ही जो हिंगोलीवर विश्वास ठेवला, आज तुम्हाला तो सार्थ झाल्याचं वाटत असेल.
समाज पहिली वेळेस एक झाला, पहिली वेळेस एक झालाय ना समाज. आता गळ्या लोकांना लय भरपूर आहेत.
दादा, वाटतंय का नाही सार्थ झाल्याचं? आज सबंध हिंगोली जिल्हा आपल्या ताकदीने आमचा निर्णय आहे. मराठा म्हणतो जरांगे पाटलांचा बालेकिल्ला हिंगोली जिल्हा, हिंगोली जिल्हा.
मला माहित नाही हो. ओके.
माननीय मनोज दादा यांचं आगमन आता आतमध्ये होत आहे. आपण ज्या क्षणाची आतुरतेनं वाट पाहत आहात तो क्षण आता जवळ आलेला आहे. माननीय मनोज दादाचं आगमन आता आतमध्ये होत आहे. सर्वांनी एकदा मनोज दादासाठी जोरदार टाळ्या वाजवायच्या आहे. जोरदार टाळ्या. आकाशापर्यंत आवाज गेला पाहिजे. ऊन वारा पाणी सर्वांना कळलं पाहिजे की मराठ्यांचा संघर्ष योद्धा आज हिंगोली नगरीमध्ये आलेला आहे, हे सर्वांना कळलं पाहिजे. आज ज्या ताकदीनं सबंध हिंगोलीतील मराठा समाज या ठिकाणी आलेला आहे, तो संपूर्ण मराठा समाज जरांगे पाटलांना मानणारा समाज आहे. जरांगे पाटलांचा एक आदेश आणि संपूर्ण हिंगोली जिल्हा जरांगे पाटलांच्या आदेशाच्या सोबत राहायला सदैव तयार आहे. आहे का नाही बांधवांनो? सर्वांनी एकदा हात वर करून सांगा. आधी झेंडावंदन करायचं आहे. माननीय जरांगे पाटील यांना विनंती आहे की त्यांनी झेंडावंदन करावं. धन्यवाद. आपण फडकवून ज्या ठिकाणी आहोत त्या ठिकाणी शांत उभं राहायचं आणि झेंडावंदन करायचं. माननीय पाटलांना विनंती आहे की झेंडावंदन करावं. फक्त पाटील त्या ठिकाणी जातील.
सर्वांना विनंती आहे, शांत शांत राहा सगळे, ढकला ढकली करू नका, शांत राहा, एका जागी उभा, कोणी ढकला ढकली करू नका, चेंगरा चेंगरी होय, शांत उभं राहा एका जागी.
भगव्या ध्वजाचा ध्वजारोहण होतोय. छत्रपती शिवाजी महाराज की. कृपया सर्व मराठा बांधवांना विनंती
हो पाटील, हो माधवराव, हे मागं राहील आमचं, आमचं मागं आहे.
या संदर्भातली सध्या तर माहिती प्राप्त झाली नाही.
लाईव्ह साठी व्हिडिओ पाठवला, लाईव्ह करण्यासाठी व्हिडिओ पाठवला, व्हिडिओ पाठवला लाईव्ह साठी म्हणलं.
कोण कार्यकर्ता?
हा देखो देखो.
तुमचं आमचं नातं काय? कोण म्हणते देत नाही?
ज्या रस्त्याच्या कडेला स्वयंसेवकांची नियुक्ती केलेली आहे, अशा स्वयंसेवक बांधवांना पुनश्च एकदा सूचना आहे, सर्वांनी आपल्या येणाऱ्या गाड्यावाल्यांना सुद्धा आपापल्या पार्किंगचे जे नियोजन केलेलं आहे त्या नियोजनाप्रमाणे सर्वांना
आरोग्य पथकाचा कॅम्प आहे. आश्री मेडिकल परिसर येथे आरोग्य पथकाचा कॅम्प आहे. रामलीला मैदान या ठिकाणी सुद्धा आरोग्य पथकाचा कॅम्प आहे. सर्वांनी इकडे लक्ष द्या. आरोग्य पथकाचे ठिकाण आपल्या समोर वाचून दाखवतो. गांधी चौक मेडिकल कॅम्प, पुराणा.
एक मराठा, जरांगे पाटील तुम आगे बढ़ो, जरांगे पाटील तुम आगे बढ़ो. एकच मिशन, सरकार म्हणता घेत नाही. छत्रपती शिवाजी महाराज की.
महिला भगिनी असतील, वृद्ध महिला असतील, वयस्कर पुरुष असतील, छोटे बालके असतील, यांची देखील स्वयंसेवकांनी काळजी घ्यायची आहे.
पाठीमागील मार्गावर स्वयंसेवकांना विनंती आहे, आपल्याला आता
प्रवेश होणार आहे. वाशिमवरून दादा निघालेले आहेत. पुढील 10 ते 15. छत्रपती संभाजी महाराजांचा, आरक्षणाचे जनक छत्रपती राजर्षी शाहूंचा.
महिला भगिनी, महिला भगिनी,
छत्रपती शिवाजी महाराज पुतळा परिसरामध्ये जी मीडियाची व्हॅन आहे, मीडिया व्हॅन, कृपया मीडियाच्या व्हॅनला अकोला बायपासकडे जाणारा जो मार्ग आहे तो मीडियाची व्हॅन अकोला बायपासकडे जात आहे. जाण्यासाठी सर्वांनी मार्ग मोकळा करून द्यावा. अकोला रोडवरील सर्व जे समाज बांधवांसाठी.
राजीव सातव सभागृहाजवळ.
जरांगे पाटील यांची रॅली जी आहे ती आता छत्रपती शिवाजी महाराज अश्वारूढ पुतळा जो आहे हिंगोली शहरातला त्या ठिकाणाहून निघणार आहे. सुरुवातीला आता त्यांचं स्वागत होईल, त्यांच्या सहाय्याने त्यांना महार घालण्यात येईल आणि जे सरकारने गुलालाची उधळण देखील करण्यात केली आणि त्यानंतर मनोज जरांगे पाटील हे रॅलीमधून निघणार आहेत आणि रॅली निघाल्यानंतर संपूर्ण शहरामधून त्यांची रॅली ही निघणार आहे आणि सकल मराठा बांधवांना ते अंदाजे 4च्या सुमारास जे आहे ते मार्गदर्शन करतील.
बाजारला पाय थोडं पाय
यामध्ये पुढची रणनीती काय असणार आहे, त्यांचा निर्णय ते काय घेणार आहेत आणि ज्या मराठवाड्यातील 8ही जिल्ह्यांमध्ये त्यांनी या ज्या जनजागृती रॅलीचं आयोजन केलेलं आहे, त्या रॅलीच्या पार्श्वभूमीवर ते, कारण सरकारला त्यांनी अल्टिमेटम दिला होता 13 जुलै.
त्या पांढऱ्या गाडीत.
चान्सच नाही मॅडम, बिलकुल चान्स नाही. हां सर, हां सर, हो सर, हो सर, ओके ओके सर.
आगमन झाले मॅडम.
हा नीलम, हिंगोली शहरामध्ये आताच अकोला बायपास या ठिकाणी जे आहे ते 150 किलोचा गुलाब पुष्पहार आहे आणि दोन्ही जेसीबीच्या सहाय्याने देखील आता मनोज जरांगे पाटील यांना ते घालत आहे, तर त्यांचं मोठ्या प्रमाणात स्वागत होत आहे. आता या ठिकाणी जे आहे ते लाखोंचा समुदाय जे आहे ते मराठा बांधव या ठिकाणी उपस्थित झालेला आहे आणि इथूनच आता महापुरुषांचे पुतळे आहेत त्या त्या ठिकाणी त्यांचं हस्ते पूजन देखील होणार आहे. अशा पद्धतीनं शहरातल्या आणि सध्या तरी नाही आहे. आता या ठिकाणी जे आहे ते आता हिंगोलीच्या बायपास या ठिकाणी जे आहे ते आता सत्काराला सुरुवात झालेली आहे आणि या ठिकाणाहून लाखोंचा समुदाय जे आहे ते या ठिकाणी पाहायला दिसत आहे. नक्कीच हिंगोली जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक जी श्रीधर यांनी जे आहे ते 600-650 पोलिसांचा देखील या ठिकाणी बंदोबस्त देखील तैनात करण्यात आलेला आहे. कोणताही अनुचित प्रकार नागेश पाटील आष्टीकर देखील या रॅलीमध्ये समाविष्ट झाले असल्याची माहिती या ठिकाणी प्राप्त झाली असून आता या ठिकाणी जे आहे ते हिंगोली शहरामध्ये अकोला बायपास या ठिकाणावरून आता ही जी रॅली आहे आता या ठिकाणी निघालेली आहे आणि मनोज जरांगे पाटील आता सर्व नवनवीन तरुणांना हस्तांदोलन देखील करत आहे.
सांभाळून जरा, सांभाळून सगळेजण सांभाळून थोडं थोडं मला खाली उतरू द्या.
आता ही रॅली छत्रपती शिवाजी.
अरे आता आलं सगळ्या कॅमेरा म्हणला पाणी द्या एकदा ते.
अरे बदल रे मला पळून म्हणून पळून हे माहित. अरे बदल रे जमा चालू करा आता तरी. हे येत आहे. हे येत आहे. आता त्याने घालते मध्ये येतो नव्हती. बाई पळाली मुंबईपर्यंत मागायला या. मला वाटलं पळायली काय असं का? इथे हिंगोलीच आहे का? लाईव्ह कर रहे क्या?
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.